मखमलाबाद परिसरातील शांतीनगरातील रामकृष्ण नगर परिसरात नागरिकांचे हाल. एम एस सी बीच्या निष्काळजीपणामुळे वीज पुरवठ्याचा प्रचंड त्रास. रामकृष्ण नगर, शांतीनगर येथील नागरिकांना गेल्या तीन ते चार महिन्यांपासून वीज पुरवठ्याच्या सततच्या बिघाडामुळे त्रास सहन करावा लागतो आहे. वारंवार तक्रारी करूनही एम एस सी बीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून केवळ उडवाउडवीचे उत्तर दिले जात आहे.
पूर्ण त्याचा फ्यूज उडाला आहे आणि पूर्णपणे बंद झालेला आहे तो. जवळजवळ तो पस्तीस हजार रुपयाचा टी व्ही असेल आणि तो पूर्णपणे बंद झालेला आहे आणि चालूच होत नाही. आणि जवळजवळ महिनाभर आम्ही ही त्रास सहन करतोय, पण आम्हाला वाटलं की बाबा एम एस सी बी काहीतरी सोय करेल, पण काहीच सोय केलेली नाही आणि कॉलनीवाल्यांना खूप त्रास झालेला आहे. याबाबत कारणीभूत कोण, याबाबतचं आम्हाला उत्तर मिळावं एवढीच अपेक्षा.
एक जणांचे टी व्ही गेले, माझं लॅपटॉप झालं, एक जण टी व्ही गेले, ट्यूबलाईट उडाल्या बऱ्याच लोकांच्या.
तात्पुरतं काम होतं ते आणि लगेच ताबडतोब त्या मिनिटांनी हो होईल बा, ओके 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 आणि निघून जातात. परत दुसऱ्या दिवशी तोच प्रॉब्लेम.
तुम्ही
सकाळीच पंधरा वीस मिनिटं लाईट येते, नंतर जसं लाईट जाती तर तसं दहा अकरा बारा पर्यंत लाईट येत नाही.
तुम्ही
पूर्ण कॉलनीमध्ये शिवराज कॉलनी जेवढी आहे ना, हे रामकृष्ण नगरची, ही आमची केबल असते, फक्त येता चालू पडते, चालू करून ते वायरी ते चालले जातं लगेच एका म्हणजे चालूच येते.
हां. ओके.
दररोजच्या वीज पुरवठा खंडित होणे आणि कमी जास्त व्होल्टेजमुळे नागरिकांच्या घरातील टीव्ही, फ्रीज, पंखे, मोटर यासारखी उपकरणे खराब झालेली आहेत. संतप्त नागरिकांनी तात्काळ कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन द्यानी, नाशिक.